Tula rashi अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफळ. तुळ राशी ऑगस्टच्या या आठवड्यात सूर्य त्याच्या स्वतःच्या सिंह राशीत संक्रमण करेल आणि आदित्य योग निर्माण करेल. या काळात सूर्य त्याच्या सर्वात मजबूत स्थितीत असेल. ज्योतिषशास्त्रात आदित्य योग खूप शुभ आणि प्रगतीचा कारक असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत आदित्य योगामुळे तुळ राशीच्या लोकांना लाभासह शुभ परिणाम मिळतील आणि त्यांना धनाचे सुख मिळेल. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीचे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असेल. तुळ राशी या आठवड्यात संतुलन आणि शहाणपणाने निर्णय घेण्याचा आहे. व्यवसायात तुम्हाला नवीन भागीदार मिळू शकतात, परंतु करार काळजीपूर्वक वाचा. नोकरी करणाऱ्यांना त्यांची कामगिरी सुधारण्याची संधी मिळेल. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होईल. कौटुंबिक संबंधांमध्ये गोडवा वाढेल आणि तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळू शकते. तुळ राशीच्या लोकांसाठी नक्षत्र सूचित करतात की या आठवड्यात तुम्ही रोमॅन्टिक वेळ घालवाल आणि तुमचे मन आनंदी असेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पाठिंबा आणि लाभ मिळेल. प्रेमजीवनात तुम्हाला आनंददायी अनुभव येतील. प्रेमसंबंधांमध्ये आनंद आणि समृद्धीचे शुभ संयोग घडतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे काही महत्त्वाचे काम पूर्ण होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात वेळ अनुकूल राहील आणि प्रेमजीवनात तुमचे मन आनंदी राहील. तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुळ राशी या आठवड्यात प्रेमाचा विषय खूप तीव्र असेल, कारण तुमच्या राशीत मंगळ येणारी ऊर्जा निर्माण करेल. सोमवारी मीन राशीचा चंद्र तुम्हाला शांतता प्रस्थापित करण्याची प्रेरणा देईल. सर्व पक्षांचे म्हणणे ऐकून घेईल आणि त्यांच्या भावनिक गरजांवर लक्ष केंद्रित करेल. तथापि मंगळवारी मेष राशीचा चंद्र आणि तुमच्या राशीतील मंगळ यांच्या दरम्यान थोडे थोडे भांडखोर होणे सोपे होईल, म्हणून तुमच्या सीमा लक्षात ठेवा आणि बोलण्यापूर्वी विचार करा. गुरुवारी वृषभ राशीचा चंद्र तुम्हाला तुमचे शब्द शोधण्यास मदत करेल आणि तुम्ही शुक्र राशीच्या रोमॅन्टिक ऊर्जेमध्ये बुडून जाल. आठवड्याच्या शेवटी गोष्टी हलक्या वाटतील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या विनोदी स्वभावाकडे परत जाल. इतर लोक तुमच्या आकर्षणाने मोहित होतील. तुळ राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात ग्रहांची स्थिती अनेक क्षेत्रात सकारात्मक बदल दर्शवत आहे. तुमच्या समजुतीचे संतुलन राखण्याच्या कलाचे आणि कठोर परिश्रमाचे फळ घेण्याची वेळ आली आहे. व्यावसायिक क्षेत्रात असो किंवा वैयक्तिक जीवन, तुम्ही प्रत्येक आघाडीवर शहाणपणा आणि संयमाने पुढे जाऊ शकाल. हा आठवडा तुम्ही बऱ्याच काळापासून पुढे ढकलत असलेली कामे पुढे नेण्याची संधी आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या योजना राबवण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या समजूतदारपणा आणि तर्कशुद्धता इतरांना प्रभावित करेल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुळ राशी अकरा ऑगस्ट रोजी बुध तुमच्या सिंह राशीत मैत्री आणि सहकार्य क्षेत्रात थेट प्रवेश करतो. तुमच्या मनात काय आहे ते सांगण्यास प्रोत्साहित करतो. तुमच्या अपेक्षा स्पष्ट करा. उशीर झालेला कॉल करा किंवा दीर्घकाळापासून असलेल्या आशेशी बोला. बारा ऑगस्ट रोजी शुक्र आणि गुरु तुमच्या करिअर क्षेत्रात एकत्र येतात. त्यांना पाठिंबा मिळतो, विशेषतः जर तुम्ही पडद्यामागे शिस्त आणि काळजीने काम करत असाल तर.
कृतज्ञतेने ते स्वीकारा. या आठवड्याच्या शेवटी मिथुन राशीतील चंद्र तुम्हाला मार्गदर्शक शोधण्यासाठी, तुमचे मार्गदर्शन देण्यासाठी किंवा तुमच्या स्वतःच्या शहाणपणाची आठवण करून देणारा अभ्यास सुरू करण्यास प्रेरित करतो. तुम्ही नेतृत्व करत असताना शिकत आहात आणि तुम्ही शिकत असताना नेतृत्व करत आहात. तुळ राशी, तुमची स्वतःची भावना विकसित होत आहे आणि तुम्ही त्यासोबतच कधीतरी अर्थपूर्ण काहीतरी अर्थपूर्ण निर्माण करण्याची तुमची इच्छा देखील विकसित होत आहे. दहा ऑगस्ट रोजी तुमच्या स्वतःच्या पहिल्या घरात मंगळ ग्रह तुमच्या सर्जनशीलता आणि प्रेमाच्या पाचव्या घरात प्लुटोसह एक परिवर्तनकारी त्रिकोण तयार करतो, जो तुम्हाला तुमच्या कामात अधिक उत्कटता आणि प्रामाणिकपणा घालवण्यास प्रेरित करतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मनापासून नेतृत्व करता तेव्हा प्रेम आणि कला दोन्ही अधिक शक्तिशाली वाढतात. अकरा ऑगस्ट पर्यंत बुध ग्रह तुमच्या समुदायाच्या आणि आकांक्षांच्या अकराव्या भावात स्थान मिळवेल. मित्रांसोबत किंवा सहकाऱ्यांसोबतचे गैरसमज दूर करेल. एखादा सामायिक प्रकल्प आता गती घेऊ शकतो, विशेषतः जर तुम्ही पुन्हा कनेक्ट होण्यासाठी आणि पुन्हा रुळावर येण्यासाठी योग्य क्षणाची वाट पाहत असाल. बारा ऑगस्ट रोजी शुक्र आणि गुरु तुमच्या कारकिर्दीच्या दहाव्या घरात आणि सार्वजनिक प्रतिमेत एकत्र येतील, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा आणि व्यावसायिक प्रयत्नांना आशीर्वाद मिळेल. ओळखीच्या संधी येऊ शकतात, ज्यामुळे तुमचे काम सामायिक करण्यासाठी आणि स्पॉटलाइट स्वीकारण्यासाठी हा योग्य वेळ आहे. तुळ राशी, या आठवड्यात तुम्ही तुमच्या योजना राबविण्यात यशस्वी व्हाल. तुमचे शहाणपण आणि तर्क इतरांना प्रभावित करतील. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुमचा पुन्हा जुन्या क्लायंटशी संपर्क होईल, जो फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्यांना बदली किंवा पदोन्नतीची माहिती मिळू शकते. नात्यांमध्ये गोडवा राहील. जे नातेसंबंधात आहेत ते एका पातळीवर पुढे जाऊ शकतात. वैवाहिक जीवनातही सहकार्य राहील. तुळ राशी, या आठवड्यात या लोकांना त्यांचा करिश्मा आणि सर्जनशील प्रवृत्तींमध्ये शिखर गाठावे लागेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात रस वाढताना दिसेल. प्रेमसंबंध दृढ होतील. व्यवसायात नफा आणि प्रगतीच्या संधी देखील निर्माण होतील. तुम्ही विजयाकडे वाटचाल करत असाल. एकंदरीतच या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांसाठी संधी आणि जबाबदारीचे सुसंवादी मिश्रण आहे. शुक्र तुमच्या मैत्री आणि सहकार्याच्या घरावर प्रभाव पाडत असल्याने तुमचे सामाजिक जीवन भरभराटीला येईल अशी अपेक्षा करा. तुम्ही गट क्रियाकलाप, विचारमंथन सत्रे किंवा सामुदायिक कार्यक्रमांकडे आकर्षित होऊ शकता. मध्यस्थी करण्याची, आकर्षणाची आणि संतुलित दृष्टिकोनांची तुमची क्षमता कौतुकास्पद असेल आणि गट सेटिंग्समध्ये नेतृत्वाची संधी देखील आणू शकते. व्यावसायिकदृष्ट्या टीमवर्क हा मुख्य शब्द आहे. जर तुम्ही एकटे काम करत असाल तर हा आठवडा तुम्हाला मोकळेपणाने बोलण्यास, तुमचे विचार सामायिक करण्यास आणि इतरांना सहभागी करण्यास प्रोत्साहित करतो. तुमच्यावर एखादी महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाऊ शकते किंवा तुमच्या मूल्यांशी जुळणाऱ्या नवीन प्रकल्पात सामील होण्यासाठी आमंत्रित केले जाऊ शकते.
सहकारी तुमच्या राजनैतिक आणि निपक्षतेची प्रशंसा करतील. तथापि अंतिम मुदती लक्षात ठेवा. बुध ग्रहाच्या स्थितीमुळे किरकोळ गैरसंवाद होऊ शकतो. महत्त्वाचे ईमेल आणि प्रकल्प तपशील पुन्हा तपासा. आर्थिकदृष्ट्या आठवड्याच्या मध्यात सकारात्मक घडामोडी घडू शकतात, जसे की अनपेक्षित बोनस किंवा मित्रांकडून आर्थिक संधीबद्दल उपयुक्त टिप्स. तथापि मोठ्या रकमेचे कर्ज देणे किंवा समवयस्कांच्या दबावावर आधारित गुंतवणूक करणे टाळा. तुळ राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक चार असेल आणि शुभ दिवस गुरुवार असेल. आठवड्याच्या शेवटी मित्रांच्या बाबतीत प्रामाणिकपणा ठेवा आणि एकंदरीत पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.